नमस्कार मित्रांनो, D Marathi चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी निलेश दिवाने. शेतकऱ्यासाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. बातमी अशी आनंदाची की आता नुकसान भरपाईचे हिवाळी आपले अतिवृष्टी, पूर परिस्थिती, चक्रीवादळ हे जे अनुदान वितरित करण्यासाठी राज्य सरकारने जी आर काढलेला आहे. त्याच्यामधील प्रत्येक जिल्ह्यानुसार मी तुम्हाला सांगणार आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये किती शेतकरी आहेत, त्यांना अनुदान किती मिळणार आहे आणि सर्व यादी उपलब्ध झाली आहे ते सर्व तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पुन्हा शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी अनुदान किती मिळणार आहे, कारण ह्याच्यामध्ये अनुदानात वाढ करण्यात आली आहे, ते आपण सविस्तर एकाच व्हिडिओमध्ये विषय पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. जर चॅनल सबस्क्राईब करून लाईक करा, कारण आपण कंटिन्यू शेतकऱ्यांना अशीच माहिती आपल्यामध्ये घेऊन असतो. सर्वप्रथम आपण जर पाहिलं तर ह्याच्यामध्ये अनुदान किती लाख शेतकऱ्यांना मिळणार आणि कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार ते आपण सर्वप्रथम पाहू. त्याच्यामध्ये राज्य सरकारने जाहीर करताना सांगितलेलं आहे की नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये ज्या शेतकऱ्यांच्या अवकाळी पावसामुळे पूर परिस्थिती, चक्रीवादळ याने नुकसान झालेले आहे त्या शेतकऱ्यांना ह्याच्यामध्ये अनुदान मिळणार आहे. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर आतापर्यंत शेतकऱ्यांचा आकडा आलेला आहे, त्याच्यामध्ये चोवीस लाख शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे आणि जर पाहिलं तर बारा लाख हेक्टरचं नुकसान झालेलं आहे सांगण्यात आलेलं आहे, म्हणजे बारा लाख एकोणचाळीस हजार हेक्टरचे नुकसान झालेलं आहे. त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर आपल्याला अनुदान किती मिळणार आहे, त्याच्यामध्ये बावीसशे दहा कोटी अनुदान मिळणार आहे असं राज्य सरकारने जी आरमध्ये सविस्तर सांगितलेलं आहे. तो जी आर बी आपल्यापाशी उपलब्ध आहे, तर सर्व आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणारच आहोत. पण ह्याच्यामध्ये सर्वात जास्त सहा जिल्हे असे आहेत त्यात निधी मिळणार आहे. त्यानंतर पुन्हा बाकी जिल्ह्याचे सांगतो, परंतु आधी सहा जिल्हे सांगतो. तर ह्याच्यामध्ये सर्वात जास्त निधी जास्त मिळणार निधीमध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, बुलढाणा, अकोला आणि अमरावती ह्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक जास्त निधी शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर ह्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर नेमकं आता महाराष्ट्रामध्ये कोणत्या पिकाचं जास्त सर्वात जास्त नुकसान झालं आहे ते आपण पाहू. त्याच्यामध्ये दहा लाख हेक्टरच्या आसपास मला तर कोरडवाहू पिकाचे नुकसान झालेलं आहे. पुन्हा बागायतीचे एक लाख सहासष्ट हजाराच्या आसपास झालेलं आहे आणि फळ पिकाचे एक लाखच्या आसपास फळ पिकाचे नुकसान झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये अनुदान आपल्याला कशा स्वरूपात मिळणार आहे, मग अनुदान किती मिळणार आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतो. त्यानंतर पुन्हा मी जिल्ह्याची यादी सांगतो सविस्तर. तर जर आपल्यापाशी बागायती जमीन असेल तर आपल्याला पहिले सत्तर हजार रुपये मिळायचे, परंतु आता सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टरनं बागायतीसाठी मिळणार आहे, ते तीन हेक्टरपर्यंत मिळणार आहेत. पुन्हा जिरायतीसाठी जर आपण शेतकरी बंधूंनो पाहिले तर हे जे आपल्याला पहिले आठ हजार रुपये प्रति हेक्टरने मिळायचे ते आता तेरा हजार पाचशे रुपये मिळणार आहेत प्रति हेक्टरनं, ते बी तीन हेक्टरपर्यंत मिळणार आहेत. पुन्हा बारा महिने म्हणजे बहुवार्षिक पीक असतं, त्यासाठी आपल्याला पहिले बावीस हजार पाचशे मिळायचे, ते आता छत्तीस हजारापर्यंत निधी वाढ केलेली आहे, ती तीन हेक्टरपर्यंत मिळणार आहे. तर आता हे भविष्यात सुद्धा आपल्याला कंटिन्यू आता तीन हेक्टरपर्यंत अनुदान मिळणार आहे. सरकार कोणाचं बी द्या, त्याच्यामध्ये आता टेन्शन येणार नाही, तीन हेक्टरपर्यंत आपल्याला कंटिन्यू अनुदान मिळणार आहेच. तर आता आपण जिल्ह्याची नावं सविस्तर जिल्ह्याबद्दल आपण पाहू, नेमकं शेतकरी संख्या किती आणि काय काय ते. आता आपण जिल्ह्याची नावं पाहताना एकूण बाधित क्षेत्र म्हणजे किती नुकसान झालेलं आहे, त्या शेतकऱ्याची संख्या किती आहे ते आपण सविस्तर पाहू. तर ह्याच्यामध्ये जर आपण पाहिलं ठाणे जर पाहिलं तर ठाण्यामध्ये एकशे अठ्ठावन्न हेक्टर पिकाचे नुकसान झालेले आहे, तर ते सातशे सव्वीस शेतकरी फक्त ठाण्यामध्ये आहेत. पुन्हा पालघरमध्ये पाहिले तर एक हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर हेक्टरचे नुकसान झाले आहे, तिथे सात हजार तीनशे सत्त्याण्णव शेतकरी आहेत. पुन्हा रायगडमध्ये पाहिले तर अकराशे एक्क्याण्णव हेक्टरचे नुकसान झालेले आहे, तिथे चार हजार पाचशे साठ शेतकरी आहेत.
पुन्हा रत्नागिरीमध्ये पाहिले तर फक्त अठ्ठ्याऐंशी हेक्टरचे नुकसान झालेले आहे आणि तीनशे पासष्ट शेत शेतकरी आहेत. मित्रांनो, तुम्हाला नाव सांगतो ते शंभर टक्के पंचनामे पूर्ण झाले. तुम्ही जर अठ्ठ्याऐंशी दहा हेक्टर असे जर ऐकत असाल तर ते शंभर टक्के त्या प्रत्येक जिल्ह्याचे पंचनामे पूर्ण झालेले आहेत असं सांगण्यात आलेलं आहे. पुन्हा सिंधुदुर्गमध्ये जर पाहिले तर एकशे चव्वेचाळीस हेक्टरचे नुकसान झालेले आहे, तिथे सहाशे पस्तीस शेतकरी आहेत. पुन्हा नाशिकमध्ये पाहिले तर चौतीस हजार नऊशे बावन्न शेतकरी हे हेक्टरचे नुकसान झालेलं आहे, सॉरी हेक्टरचे नुकसान झालेले आहे, तिथे पासष्ट हजार आठशे एकोणपन्नास शेतकरी तिथे आहेत. पुन्हा धुळेमध्ये पाहिले तर दोनशे एक्क्याण्णव हेक्टरचे नुकसान झालेले आहे, तिथे सातशे बत्तीस शेतकरी तिथे आहेत, त्यांना म्हणजे अनुदान मिळणार आहे. पुन्हा नंदुरबारमध्ये पाहिले तर तीन हजार सहाशे ब्याऐंशी हेक्टरचे नुकसान झालेले आहे, ते सहा हजार पाचशे एक्क्याऐंशी शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार आहे, तिथे पात्र शेतकरी तेवढे आहेत. पुन्हा जळगावमध्ये पाहिले तर पाच हजार आठशे चार शेतकरी आहेत, आपलं हेक्टरी नुकसान झाले आहे तिथे तिथे आपल्याला तेरा हजार चारशे एकाहत्तर शेतकरी बंधू आहेत, त्यांना तिथे अनुदान मिळणार आहे. पुन्हा अहमदनगरचे पाहिले तर अकरा हजार नऊशे सत्तावन्न हेक्टरचे नुकसान झालेले आहे, तिथे एकवीस हजार सहाशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांना अनुदान मिळणार आहे. पुन्हा पुण्याचे जर पाहिले आपण तर पुण्यामध्ये सात हजार आठशे पासष्ट हेक्टरचे नुकसान झालेले आहे, तिथे एकोणीस हजार सातशे सत्तावीस शेतकरी तिथं आहेत, त्यांना अनुदान मिळणार आहे. पुन्हा सोलापूरमध्ये पाहिले तर पस्तीस हजार पाचशे एकोणीस हेक्टरचे नुकसान झालेले आहे, तिथे एकोणपन्नास हजार चौऱ्याण्णव शेतकरी आहेत, त्यांना तिथे अनुदान मिळणार आहे. पुन्हा साताऱ्यामध्ये जर पाहिले तर एक्क्याऐंशी हेक्टरचे फक्त नुकसान झालेले आहे, तिथे एकशे ब्याऐंशी शेतकरी आहेत. पुन्हा सांगलीचं जर पाहिले तर सोळा हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर हेक्टरचे नुकसान झाले आहे, तिथे एकतीस हजार पाचशे छत्तीस शेतकऱ्यांना अनुदान मिळणार आहे. पुन्हा कोल्हापूरचे पाहिले तर फक्त सतरा हेक्टरचे नुकसान दाखवलेले आहे, तिथे सात शेतकरी आपले एकाहत्तर शेतकरी तिथे अनुदानास पात्र आहेत. पुन्हा छत्रपती संभाजीनगरमध्ये पाहिले तर एक लाख बेचाळीस हजार एकशे चौऱ्याऐंशी हेक्टरचे नुकसान झालेले आहे, ते दोन लाख त्रेसष्ट हजार नऊशे चौसष्ट शेतकरी अनुदानास पात्र आहेत, त्यांना अनुदान मिळणार आहे. पुन्हा जालन्यामध्ये पाहिले तर एक लाख सोळा हजार नऊशे शेहेचाळीस हेक्टरचे नुकसान झालेले आहे, ते एक लाख एक्क्याण्णव हजार दोनशे एकोणीस शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार आहे. पुन्हा आपण जर बीडमध्ये पाहिले तर तिथे फक्त आठ हेक्टरचे नुकसान झालेले आहे आणि तिथे पंधरा शेतकरी आहेत. बहुतेक कृषी मंत्र्याच्या आसपासचे शेतकरी तिथे असतात, कारण बाकीच्या ठिकाणी नुकसान झालेलं नाही, बीडमध्ये फक्त आठ हेक्टरमध्ये नुकसान झालेलं आहे. तर अशा प्रकारे सविस्तर माहिती ते, कारण आपण कंटिन्यू शेतकऱ्यांना अशीच माहिती सविस्तर मिळत असतो. तुम्हाला व्हिडिओ पूर्ण समजले असं मी गृहीत धरतो. चॅनल चॅनल सबस्क्राईब करून लाईक करा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर सविस्तर यादी पाहिजे असेल तर आपल्या व्हॉट्सअप चॅनलवर टाकलेली आहे, तर कंटिन्यू शेतीविषयी कोणची दिवसभरात तिथं अपडेट येत असते, कारण दिवसातून एकच व्हिडिओ बनवायला येते, कोणते दिवसभरातून कोणची तिथं अपडेट देता येते. त्यामुळे तुम्ही व्हॉट्सअप चॅनलवर जॉईन व्हा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे आणि तिथे या दिवसात टाकलेली आहे, तिथं तुम्ही सविस्तर पाहू शकता की आपल्या जिल्ह्यामध्ये हे आपलं नाव काय आहे का नाही, सविस्तर तुम्हाला दिवशी समजून जाईल. अशा प्रकारे सविस्तर माहिती होती. धन्यवाद शेतकरी बंधू.